माझी खबरे सुपर फास्ट न्यूज जनसामान्यांचा आवाज आज मी संपूर्ण देशात सर्वोच्च सभागृहाच्या निवडीची अर्थात भारत देशाची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे त्या अनुषंगाने मातृतीर्थ बुलढाणा लोकसभा मतदारसंघ अंतर्गत तेवीस चिखली विधानसभा मतदारसंघातील सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व ती प्रक्रिया चोख सांभाळणाऱ्या सर्व यंत्रणेतील घटक यांच्या माध्यमातून एक वेगळी व समाजाचे लक्ष वेध होईल अशा प्रकारची कृती घडवून आणली गेली आहे या निवडणूक प्रक्रियेत मतदान घेण्यासाठी नेमण्यात आलेल्या चमूमध्ये संपूर्ण महिला भगिनी यांचा समावेश असून मतदान केंद्राध्यक्ष व इतर सर्व कर्मचारी या महिला आहेत आम्ही सुद्धा सक्षम आहोत अबला नाही सबला आहोत आणि देशाच्या या महान कार्यात आमचा सुद्धा सहभाग आहे व त्यात आम्ही त्या अग्रभागी आहोत याचा सार्थ अभिमान या महिला भगिनींच्या चेहऱ्यावर दिसत होता मंडळ अधिकारी मंगल सवर्दकर तलाठी कल्पना वानखेडे अर्चना बाहेकर इंदू शेजोळ अर्चना शिंगणे संगीता कासारे यांचा या चमूमध्ये समावेश आहे अभिनव या चमूचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे या उपक्रमामुळे नक्कीच ही प्रक्रिया गतिमान होणार आहे जनसामान्यांचा आवाज ताजी खबरे सुपरफास्ट न्यूज आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा